लहानपणी रिकाम्या जागा भरा हा खूप सोपा प्रश्न वाटायचा आणि मोठ्यापणी तो तितकाच अवघड वाटतो, कारण आयुष्यातल्या काही रिकाम्या झालेल्या जागा या रिकाम्याच राहतात, त्या पुन्हा भरता येत नाहीत. श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या जीवन संचित या मराठी चॅनलमध्ये बघणार आहोत, आनंद हवा असेल तर नाम घ्यावे, नामाशिवाय गत्यंतर नाही. गुरुनामस्मरण करावे, देवाचे नामस्मरण करावे, पण नामस्मरण अत्यंत महत्त्वाचे आहे. शरीर स्वास्थ्याला लागणाऱ्या शरीरातल्या द्रव्यात जेव्हा कमी अधिकपणा उत्पन्न होतो तेव्हा शरीर स्वास्थ्य बिघडते, त्यालाच आजार म्हणतात. सुंठ हे असे औषध आहे की शरीरात कमी झालेल्या द्रव्याची भरपाई करते आणि जास्त झालेले द्रव्य कमी करून आरोग्य राखते. नाम हे अत्यंत सुंठीसारखे आहे. परमार्थिक प्रगतीच्या मार्गात प्रत्येक व्यक्तीतल्या ज्या ज्या गुणदोषामुळे अडथळा येतो ते गुणदोष दूर करून भगवंताचे नाम प्रगतीचा मार्ग मोकळा करते. म्हणून कोणात कोणतेही गुणदोष असोत, त्याने निष्ठेने नाम घेतले की त्याचे काम बिनचूक होऊन तो ध्येय गाठतो. आपल्याला तेलाचा नंदादीप लावायची पद्धत आहे. तो अखंड तेवत ठेवायचा असतो, त्यात तेलाचा पुरवठा करावा लागतो. तसेच ज्याला आनंदरूपी नंदादीप हवा असेल त्याने सतत नामरूपी तेलाचा पुरवठा करत राहिले पाहिजे. थोडक्यात म्हणजे ज्याला आनंद हवा असेल त्याने सतत नाम घ्यावे. आनंदाचा उगमच नामात आहे. केव्हाही आणि कुठेही पाहिले तरी बर्फामध्ये गारपणा हा असायचाच. त्याचप्रमाणे परमात्म्याजवळ नेहमी आनंद हा असायलाच हवा असे आपण मानतो. आपण जगामध्ये व्याप वाढवितो तो आनंदासाठीच नव्हे का? पण भगवंताच्या व्यतिरिक्त असणारा आनंद हा कारणावर अवलंबून असल्याने ती कारणे नाहीशी झाली की आनंद पण मावळतो. म्हणून हा आनंद अशाश्वत होय. खावे प्यावे मजा करावी हे तत्त्वज्ञान थोडेसे पटते, पण त्यामध्ये मोठा दोष असा की देहबुद्धीवर आधारलेले असल्याने कायमचे म्हणजे टिकणारे नाही. कारण आजची चांगली परिस्थिती उद्या बिघडली की याची मजा गेली. उलट येईल त्या परिस्थितीमध्ये आनंद निर्माण करावा. रोज अगदी 5च मिनिटे का होईना भगवंताशी अनन्य व्हायला शिका. अशा त्या 5 मिनिटाचा आनंद 100 वर्षे नुसते जगून मिळणार नाही. साखरेच्या गोडपणाबद्दल तासनतास निरूपणे करण्यापेक्षा एकच चिमूटभर साखर तोंडात टाकली असताना जसा खरा आनंद मिळतो तसेच इथे आहे. जगण्यामध्ये आनंद आहे ही गोष्ट खरी, पण आनंदाने जगणे नसेल तर ते मेल्याहून मेल्यासारखे आहे. ज्याच्याजवळ भगवंत आहे त्याला आनंदाचे जगणे प्राप्त होते. म्हणून ज्याला जगायचे आहे त्यांनी नाम घ्यावे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा असे समर्थांनी सांगितले. याचे कारण म्हणजे जिथे भगवंत तिथे आनंदी आनंद असतो. व्यापारी लोक आज रोख उद्या उधार अशी पाटी लावतात. त्याचप्रमाणे आपणही आनंद रोख दुःख उधार अशी वृत्ती ठेवावी. म्हणजे ज्याचा आनंद नामात टिकेल त्याला नित्य दिवाळीच असेल, दुःखाचे कारणच उरणार नाही. भगवंताला आपल्याला ज्या स्थितीत ठेवले आहे त्यातून समाधान मानून कधीही त्याचा विसर न पडू द्यावा. सतत नामचिंतन करावे, नाम घ्यावे. यातूनच आपण भगवंताच्या अगदी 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 जवळ जाऊन पोचतो. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.